आज एक बैठक आपण घेतली होती, कारण या संपूर्ण युद्धजन्य परिस्थितीमध्ये महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांची बैठक तर आपण घेतली होती, पण त्या काळामध्ये आपलं जे सेना बल आहे त्याच्या अधिकाऱ्यांशी आपण थेट बैठक घेतली नव्हती, कारण ते देश सुरक्षित ठेवण्यामध्ये त्या ठिकाणी व्यस्त होते, पण त्यांच्याशी आपलं कॉर्डिनेशन चाललं होतं. आता आजची जी बैठक आपण घेतली ती या दिवसांमध्ये जो काही आपल्याला एक्सपिरियन्स आला त्यातनं आपल्याला अधिक काय करण्याची आवश्यकता आहे, भविष्यातला आपला रोडमॅप कसा असला पाहिजे आणि आताही आपण कशा प्रकारे अलर्ट राहिलं पाहिजे या दृष्टीनं ज्या काही आमच्या फोर्सेसच्या आपल्याकडनं अपेक्षा आहेत त्याही आम्ही समजून घेतल्या, जे कन्सर्न्स आहेत तेही त्या ठिकाणी मांडले. आणि विशेषतः आपल्याला कल्पना आहे की ज्या प्रकारे आपल्या सेनेनं पाकिस्तानला त्याची जागा दाखवली आणि ज्या प्रकारे आपल्या सेनेनं आतमध्ये शिरून दहशतवाद्यांचे अड्डे नेस्तनाबूत केले, त्यांचे वेगवेगळे विमानांचे जे काही हवाई अड्डे होते, सैनिकी बेसेस होत्या, त्या ज्या प्रकारे नेस्तनाबूत केल्या, त्यामुळे पाकिस्तानला हे माहिती आहे की आपण भारताविरुद्ध लढाई लढू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये ऐतिहासिकदृष्ट्या आपण हे बघितलेलं आहे की अशा परिस्थितीत ते प्रॉक्सी वॉर सुरू करतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या घटना त्या ठिकाणी घडवण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणूनच Mumbai ही देशाची आर्थिक राजधानी असल्यामुळे ती अतिशय वल्नरेबल आहे. त्या दृष्टीनं काय खबरदारी घेतली पाहिजे आणि या दृष्टीनं कसं कॉर्डिनेशन असलं पाहिजे याकरता आजची बैठक आम्ही केलेली आहे. अतिशय चांगलं कॉर्डिनेशन आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. जे काही कन्सर्न्स आहेत ते सेना अधिकाऱ्यांकडनं आम्ही समजून घेतलेले आहेत. कुठे आपल्याला अधिक लक्ष देण्याची आवश्यकता आहे ते देखील आम्ही समजून घेतलेलं आहे आणि त्याप्रमाणे कॉर्डिनेशननी आम्ही पुढच्या काळामध्ये काम करणार आहोत.
नोडल नोडल ऑफिसर म्हणून देखील कोणाची नियुक्ती झाली?
देखिए, आज की बैठक हम लोगों ने इसलिए ली, हम सब लोग जानते हैं कि हमारी सेना ने बड़ी वीरता के साथ पाकिस्तान को उसकी जगह दिखाई, पाकिस्तान को मुंह की खानी पड़ी, उनके कई एयर बेसेस को तहस नहस किया, आतंक के अड्डों को हमारी सेना ने तहस नहस किया, जिसके चलते अब पाकिस्तान को ये बात तो समझ में आ गई होगी कि भारत से वो सीधी लड़ाई नहीं कर सकती।
लेकिन इतिहास में हमने देखा है कि जब वो भारत से सीधे लड़ाई नहीं कर सकते तब वो एक प्रॉक्सी वॉर तैयार शुरू करते हैं और ऐसे प्रॉक्सी वॉर में Mumbai जैसी हमारी आर्थिक राजधानी जो है ये बहुत वल्नरेबल होती है. यहाँ पर कोई ना कोई घटना करने का प्रयास वो करते हैं. इसलिए हम लोगों ने आज एक कोऑर्डिनेशन की बैठक ली है, जिस बैठक में सेना के अधिकारी भी थे, उनके साथ मिलकर हम लोगों ने ये समझ लेने का प्रयास किया कि इन दिनों में अगर कोई लैप्सेस रहे होंगे तो वो क्या रहे हैं, हमको और क्या करने की आवश्यकता है, Mumbai और महाराष्ट्र को महफूज रखने के लिए किस प्रकार के कोऑर्डिनेशन की आवश्यकता है, किस प्रकार से हम लोग उसको स्ट्रेटेजाइज करें, कौन से एसेट्स का हम इस्तेमाल करें, ऐसी सारी चीज़ों पर और लगातार हम लोग इंटेलिजेंस शेयरिंग करते रहे, छोटा भी इंटेलिजेंस मिले तो भी उसको हम शेयर करते रहे. ऐसी सारी बातों के ऊपर हमने चर्चा की है और आगे की रणनीति हमने तय की है.
सर, कई त्योहार
तर Mumbai तल्या सुरक्षेमध्ये कुठलीही त्रुटी राहणार नाही, त्या दृष्टीनं कोऑर्डिनेशन, त्या दृष्टीनं सहकार्याच्या दृष्टीनं ही चर्चा झाली आणि Mumbai ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि त्यामुळे अधिक सतर्क राहणं महाराष्ट्राच्या सुरक्षेसाठी, Mumbai च्या सुरक्षेसाठी कसं गरजेचं आहे या संदर्भात चर्चा झाल्याचं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सांगितलं.
Zee चोवीस तास.